वाकायची वृत्ती हवी, पण येता जाता वाकायचं नाही. सहजता आणि खटाटोप ह्यातलं अंतर एकदा जोखता आलं की हेतूही समजायला लागतात. प्रश्नांपासून नेहमी पळता येत नाही. कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोहोचवत नाहीत, मुक्कामाला पोहोचवतात ते सरळ रस्तेच. प्रेम, मैत्री, संगोपन, शुश्रूषा ह्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांचं ओझं वाटलं की सहजता गेली. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला तसे पर्याय दोनच असतात, ते म्हणजे स्वीकारणं आणि नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरते ते म्हणजे गुदमरणंच. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत समाधान कमी आणि कुरकुरच जास्त असते. नाती उगाच टिकत नसतात, त्यासाठी निस्वार्थपणे जीव लावावा लागतो. काहीतरी सुचणे आणि सुचलेलं खोडून टाकणे हे तर सतत चालू असतं.